Ghodegaon येथून धक्कादायक बातमी समोर येत आहे. घोडेगावमध्ये मोनिका रामकृष्ण पटारे या विवाहितेने सासरच्या छळास कंटाळून आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. माहेरहून पिकअप गाडी घेण्यासाठी 50,000 रुपये आणावेत यासाठी विवाहितेस आत्महत्या करण्यास प्रवृत्त केल्याप्रकरणी ghodegaon येथील सासरच्या चौघांविरुद्ध sonai police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी पोलिसांनी मृत महिलेच्या पतीस ताब्यात घेतले आहे. गेल्या 5 दिवसांपासून मोनिका ही बेपत्ता होती. रविवारी तालुक्यातील देडगाव शिवारात पाटाच्या पाण्यात मोनिकाचा मृतदेह आढळून आला. या संदर्भात मयताचे वडील राजेंद्र वालतुरे, राहणार घुमनदेव, तालुका श्रीरामपूर यांनी फिर्याद दिली आहे. दिलेल्या फिर्यादीत त्यांनी म्हटले आहे की, ghodegaon येथील रामकृष्ण पटारे याच्याशी 11 वर्षापूर्वी माझ्या मुलीचा विवाह झाला होता. मोनिकाला 2 मुली व एक मुलगा आहे. मोनिकाचा पती रामकृष्ण शिवाजी पटारे, सासरा शिवाजी देवराव पटारे, सासू शांताबाई शिवाजी पटारे व भाया अनिल शिवाजी पटारे हे काही दिवसांपासून पिकअप गाडी घेण्यासाठी माहेराहून 50,000 रुपये आणावेत अशी मागणी मोनिकाकडे करत होते. तसेच चारित्र्याचा संशय घेऊन शारीरिक व मानसिक छळ करीत होते. या सगळ्यातून मोनिका ही सासरच्या लोकांनी आत्महत्या करण्यास प्रवृत्त केले असल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. पोलिसांनी चौघांविरुद्ध आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल केला असून पती रामकृष्ण यास ताब्यात घेतले आहे. दरम्यान शोकाकुल वातावरणात ghodegaon येथे मयत मोनिका हिच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले.